तर नमस्कार मंडळी, मी उमेश आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या शॉपवरती आलेलो आहे आणि आपले कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत आणि आपण मस्त कटिंग वगैरे केलेली आहे आज. आणि आपल्या आज आपल्याला आपल्या गावाकडे सुद्धा जायचं आहे मित्रांनो. तर बघूया काय विषय होतोय.
मग काय, उचलली बॅग, निघालो आपल्या गावाकडे. हळूहळू आपण आपल्या गावाकडे निघालो आणि जाता जाता मस्त आपण आपला ब्लॉग शूट केला मस्तपैकी आणि निघालो आपण आपल्या गावाच्या रोडला. आपण हळूहळू आपण आपल्या गावाकडे जात आहोत मित्रांनो. आपण इथे बघू शकता सध्या पावसाळ्याचं वातावरण आहे, म्हणून सगळीकडे असा हिरवगार वातावरण. या हिरवगार वातावरणाचा आनंद घेत घेत आपण आपल्या ब्लॉग शूट करत करत आपण आपल्या गावाकडे पोहोचलो. आणि गावाकडे पोहोचल्याच्या नंतर आपण इथे बघू शकता आपल्या गावचा व्ह्यू. मग काय, आलो आपल्या मोठ्या भावाजवळ आणि मोठ्या भावाला सुद्धा ब्लॉग मध्ये घेतला. आम्ही आम्ही सगळे भाऊ मिळून पावसाचा आनंद घेत होतो. आणि मग काय, आपल्या मोठ्या भावाला आपण बोललो की भाऊ आज पाऊस कसा पडतोय? भाऊ म्हणतो एकदम नंबर एक. तेवढ्यात
आम्ही सगळे भाऊ मिळून मस्त पावसाचा आनंद घेत होतो मित्रांनो. आणि पावसाचा एवढा आनंद घेतला की मग माझ्या मनात एक विचार आला, चला छत्री घेऊन जाऊ आणि मस्त ब्लॉग शूट करू आणि बाहेरचा व्ह्यू घेऊ.
आणि माझ्या हातात कॅमेरा पाहून माझे भाऊ म्हणतात की आम्हाला सुद्धा तुझ्या ब्लॉग मध्ये घे. मग काय, घेतलं ते ना ब्लॉग मध्ये आणि पोजत असे देत होते की बाहेर कुठं टूरलाच फिरायला आलो की काय. दिवसभर पावसात भिजू भिजू रात्री अशी थंडी पडली होती की आमच्या मनात एक विचार आला, चला आपण थोडं जाळ करूया. मग घेतलं टोपलं आणि बसलो मस्त लगेच जाळ वगैरे करायला. आणि आपण आणि आपला जो प्लॅन होता तो सक्सेसफुल करायला आपण इथे बघू शकता आपला प्लॅन आहे की आपण आता जाळ पेटूया आणि मस्त शेकत बसूया, गप्पा वगैरे मारूया. म्हणजे सगळे भाऊ रेडी येते फुल. मग काय, लगेच लागलो जाळ पेटवायला. हे आमचा मोठा भाऊ आहे मित्रांनो. आमचा मोठा भाऊ म्हणतोय मी पेटवतो जाळ, आणि तो एवढा मेहनत घेत होता की जाळ पेटवणार म्हणजे पेटवणारच, आणि जाळ काय लागत नव्हता मित्रांनो. आमचा वासुभाऊ म्हणत होता की जाळ आपण पेटूच. मग काय, म्हणलं भाऊ हो पेटवूया. ही आमच्या मोठ्या भावाची मुलगी, आणि मी याला विचारलं की जाळ पेटेल का नाही. मग नंतर मग ती काही बोललीच नाही. मग ती मी त्याला म्हणलं हाय बाय कर बाई. मग त्यानं हाय बाय केलं आणि निघाली. तेवढ्यात जाळ हा पेटला आणि आमचा वासुभाऊ म्हणतोय की यायलाच लागते आणि क्वांटिटी आणि क्वालिटी. मग मी म्हणतोय क्वांटिटी आणि क्वालिटी आपल्या भावाला विचारू शकता, मोठ्या भावाला, कारण त्यानंच मेहनत घेतली आणि त्यालाच माहिती की क्वालिटी आणि क्वांटिटी काय. म्हणलं खोट खोट म्हणलं खोट बोलायचं नाही आणि कॉपी तर अजिबातच करायची नाही.
मग काय मारली गप्पा शप्पा आठ लगे मस्त लगे गप्पा वगैरे मारली. आणि गप्पा मारता मारता मस्त लगे आमचा विषय असा वाढत वाढत गेला. आणि गप्पामध्ये आम्ही एवढं मग्न झालो, गप्पेमध्ये एवढं मग्न झालो मित्रांनो, मस्त जाळाचा आनंद घेतला आणि मस्त जाळ हा शेका घेतला आम्ही जाळाचा. आणि आमचा जाळ कवा विजला हे आम्हाला कळालंच नाही. मग आम्ही डबल जाळ पेटवला आणि मस्त लगे आनंद घेतला जाळाचा. आणि आनंद घेता घेता आमचा गप्पा शप्पा अजून चालू झाल्या आणि आम्ही गप्पा वगैरे मारल्या. आणि गप्पा मारत मारत <clears throat> मस्त आमचा जाळ बी पेटला होता, म्हणजे पेटायचा राहिला होता तेवढ्यात मग
मग आपल्या मोठ्या भावानं मस्त लगेच जाळ पेटून दिला आम्हाला. आपला मोठा भाऊ म्हणतोय की मलाच पेटवता येते, दुसऱ्याला कोणाला नाही पेटवता येत. मग आपल्या मोठ्या भावानं मस्त जाळ पेटून दिला आपल्याला.
आणि आमचे दुसरे भाऊ आहेत मित्रांनो, जे की आमचे मोठ्या भावाचे लहाने भाऊ आहेत, जो की एक ब्लॉगर आहेत मित्रांनो, त्यांचा बी एक YouTube चॅनल आहे. आपण बघू शकता व्ह्यू एकदम असा थंडाळ वातावरण झालता. आणि या थंडाळ वातावरणामध्ये आपण मस्त शेकत बसलो होतो आणि गप्पे शप्पे मारत मारत मस्त लगे सकाळी आपण उठलो मित्रांनो. आणि आपल्या नागपंचमीसाठी आपण मस्त आलो आपल्या घरी. आपला मोठा भाऊ म्हणतोय चल पूजा वगैरे करू. मग काय पूजा वगैरे केली, सगळ्यांना जेवण वगैरे करू घातलं मित्रांनो. आणि आमचा नितेश आहे जो की आपला फॅन आहे, आणि आपला कृष्णा आहे जो की आपल्याला म्हणतोय की ब्लॉग मध्ये नीट जरा मला घे. मग काय केलं फोकस त्याच्यावर, घे म्हणलं नीटच घेतो. मग हे आमचा नितेश म्हणतोय मला बी घे ना भाऊ ब्लॉग मध्ये. घेतलं मग, म्हणलं भाऊ काय विषय काय, घे तुला बी घेतोय. आणि आमचा मोठा भाऊ आहे समोर, आमचा मोठा भाऊ खूप सिरियस आहे मित्रांनो, जो की त्याला वाटतोय की आता काय करावं कार्यक्रमाचं. आपला कार्यक्रम वगैरे मग आपल्याला पार पाडायचं होतं. मस्त देव वगैरे मांडले मित्रांनो, मस्त आपण देव वगैरे मांड मांडत होते आपल्या घरामध्ये. आणि आपला नितेश म्हणतो येतो भाऊ, म्हणलं जावा जावा. मग काय देव वगैरे मांडले मित्रांनो मस्त. आणि देवा वगैरे मांडल्याच्या नंतर आपण इथं बघू शकता आमचे पप्पा, आमचे काका, आमचे दादा सगळे मिळून देव मांडत होते आपल्या घरात. आणि आमचा भाऊ हे आपला कृष्णा, हे आपला कृष्णा मित्रांनो, आपण बी थोडं ब्लॉग घेऊया शूट करू. हे काय मग देव वगैरे मांडले. हे आमचा भाऊ मित्रांनो, हे आमचा भाऊ बी शूट करत होता ब्लॉग. मग आपण बी म्हणलं आपण बी शूट करूया. आणि आमचा कृष्णा बी म्हणतोय भाऊ मी बी करतो शूट. म्हणलं कर ना भाई, काय विषय काय ते बघा. मग तो बी म्हणतोय करतोच लगेच. ते बी चालू झाला ब्लॉग शूट करायला आणि आपण बी चालू झालो ब्लॉग काढायला.
मग काय, आपला भाऊ बघा कसा फोकस करतोय. मस्त आरती वगैरे केली मित्रांनो आणि आरती करायला आपण गेलो मस्त टाळा गिळ वाजत आणि आरती गिरती झाल्यानंतर दर्शन वगैरे केले मस्त. दर्शन वगैरे केल्याच्या नंतर मस्त आपण लगे गप्पा मारायला बसलो आणि सगळे भाऊ मिळून आम्ही असे गप्पा मारतो की आमचे घरचे सुद्धा म्हणतात तुम्ही एवढं काय बोलता म्हणून.
तोपर्यंत एवढंच मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा आपण आपल्या नवीन मिनी ब्लॉगमध्ये.